साहूली गावाच्या पुनर्वसनासाठी ग्रामस्थांनी आमदार राजू कारेमोरे यांना निवेदन सादर केले. भंडारा तालुक्यातील जवाहरनगर येथील आयुध निर्माणी कंपनीपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या साहुली गावाला चोवीस जानेवारी रोजी आयुध निर्माणीमध्ये झालेल्या भीषण स्फोटामुळे मोठे हादरे बसले. या स्फोटामुळे घरांना तडे गेल्याने ग्रामस्थांमध्ये भीती निर्माण झाली आहे. अनेक वर्षांपासून साहुली गावाच्या पुनर्वसनाचा प्रश्न रेंगाळलेला असतानाच भीषण स्फोटामुळे गावात दहशत पसरली आहे. परिणामी गावाच्या पुनर्वसनासाठी ग्रामस्थ सरसावले आहेत. त्यांनी दिनांक तीन फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता दरम्यान आमदार राजू कारेमोरे यांना निवेदन दिले आहे. निवेदनकर्त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये साहुली गावाच्या पुनर्वसनासाठी त्वरित कारवाई केली जावी, स्फोटामुळे घरांना तडे गेल्यामुळे ग्रामस्थांना सुरक्षित ठिकाणी पुनर्वसन करण्याचे आदेश दे दिले जावेत, गावाच्या आजूबाजूच्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवून आरोग्याच्या समस्यांवर उपाययोजना केली जावी, अशा विविध मागण्यांचा समावेश आहे. निवेदन देतेवेळी साहुली ग्रामवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.